आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. Ratnagiri येथील मिरकरवाडा बंदराचा विकास झाला पाहिजे ही पालकमंत्री उदय सामंत यांची सतत मागणी असायची आणि आज ती पूर्ण होत आहे, याबद्दल मला आनंद होत असल्याचे मत महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलं आहे.
आज आपण सर्वजण मिरकरवाडा त्या भूमी विविध विकास कामाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने आज आपण इथे उपस्थित आहोत. मी सर्वप्रथम आमच्या खात्याच्या वतीने आदरणीय उदय सामंतजींचा मनापासून आभार मानेन की त्यांनी आज इथे आमच्या विनंतीचा मान ठेवून ते इथे आलेत. इथले स्थानिक आमदार असले तरी त्यांनी नेहमीच या मिरकरवाड्याचा विकास झाला पाहिजे अशी त्यांची सातत्याने भूमिका असली आतापर्यंत होती आणि म्हणून आज ह्या विकास कामाच्या सुरुवातीलाच ते आवर्जून इथे उपस्थित राहून कामाला शुभेच्छा देण्यासाठी जे आलेले आहेत ते मी माझ्या वतीने, माझ्या मत्स्य व्यवसाय खात्याच्या वतीने मी त्यांचा मनापासून आभार मानेन. बांधवांनो, आजचा हा कार्यक्रम काही अर्थाने फार महत्वाचा आहे. जेव्हा आम्ही या महायुतीच्या सरकारमध्ये मी मत्स्य व्यवसाय व बंदर खात्याचे मंत्रिपदाची शपथ घेतली किंवा जबाबदारी घेतली, तेव्हाच आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा, आम्ही सगळ्या जणांनी सरकार म्हणून आपल्या किनारपट्टीचा विकास कसा झाला पाहिजे, किनारपट्टीवर राहणाऱ्या सर्व मच्छीमार बांधवांच्या आयुष्यामध्ये आर्थिक समृद्धी.
महायुती सरकारनं किनारपट्टीचा विकास आणि मच्छीमारांना प्राधान्य देण्याचं ठरवलंय आणि त्याच पार्श्वभूमीवर मिरकरवाड्याचा विकास करणं हे आमच्या डोळ्यासमोर होतं आणि आज बंदराच्या विकास कामांचं भूमिपूजन होत आहे, असे मत्स्य आणि बंदरे मंत्री नितेश राणे मिरकरवाडा येथे आयोजित एका कार्यक्रमात बोलताना म्हणाले.
कशी आली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलायला ठरवलेली होती. त्याचमध्ये आपल्या ह्या मिरकरवाड्याचा विकास हा आमच्यासाठी अतिशय महत्वाचा होता. जेव्हा आम्ही ह्या मिरकरवाड्याकडे जेव्हा निधी आमच्याकडे प्राप्त झाली तेव्हा आमच्या समोर इकडच्या असलेल्या अतिक्रमणाचा मुद्दा आमच्या समोर आला. जेव्हा अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये आम्ही जेव्हा निर्णय घेतला तेव्हा मला याची जाणीव आहे, असंख्य लोकांना त्याबद्दल गैरसमज निर्माण झाले की बाबा आमच्या पोटावर हे लोक लात मारतायत का, विशिष्ट काही एका वर्गाला हे लोक टार्गेट करतायत का, असे असंख्य विषय त्या नजरेसमोर आले.
पण बांधवांनो, आपल्या सगळ्या जणांना मी आवर्जून सांगेन, आमच्यासाठी मिरकरवाड्याचा विकास हाच महत्वाचा असल्यामुळे आम्ही कडू असला तरी पण तो निर्णय आम्हाला घ्यायला लागला आणि त्याचमुळे आज हे परिसरामध्ये आपण आजूबाजूला हे जे वातावरण आपण पाहू शकतो, हे सरकार महायुतीचं सरकार हिंदुत्ववादी विचाराचे असल्यामुळे आणि आम्ही पहिल्या दिवसापासून आमची भूमिका स्पष्ट आहे. आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते, राष्ट्र स्वयं संघाच्या विचारांवर चालणारे कार्यकर्ते, ज्यांच्यासाठी हिंदुत्व हे राष्ट्रत्व आहे. जो व्यक्ती ह्या देशाला आपला राष्ट्र समजतो, या तिरंग्याला आपला झेंडा समजतो आणि आमच्या बरोबर भारत माता की जय म्हणतो, त्याचा विकास आम्ही नक्की करणार, ही भूमिका आमच्या सरकारची आहे.
मिरकरवाडा बंदराचा विकास करण्यासाठी कोकणचे भूमिपुत्र असलेले नितेश राणे यांना मंत्री व्हावं लागलं, असे मत उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
नितेशजी, तुम्हाला निसर्गाने देखील आशीर्वाद दिलेला आहे, त्याच्यामुळे चिंता करण्याची अजिबात आवश्यकता नाही. आणि सगळ्या मच्छीमारांच्या मार्फत मी तुमचं मनपूर्वक अभिनंदन एवढ्यासाठीच करतो, या मिरकरवाड्याचा विकास व्हावा यासाठी सातत्यानं 20 वर्ष आम्ही सगळे प्रयत्न करतोय, परंतु मिरकरवाड्याचा फेज 2चं काम पूर्ण होण्यासाठी कोकणातल्या सुपुत्राला मंत्री व्हावं लागलं, हा एक नियतीचा खेळ होता आणि म्हणून मनापासून तुमचं अभिनंदन करतो. मी गाडीतनं उतरल्यानंतर नितेशजींना सांगितलं की पहिला टप्पा पूर्ण झालाय 22 कोटीचा, दुसरं 36 कोटीचा आता एस्टिमेट तुम्हीच बनवताय, त्याला देखील मंजुरी आपण द्यावी, जेणेकरून कुठच्याही परिस्थितीमध्ये मच्छीमारावर अन्याय होणार नाही, मच्छीमाराला चांगले दिवस यावेत यासाठी जो तुम्ही संकल्प केला आणि या मच्छी व्यवसायाला कृषीचा दर्जा दिला, त्याच्यामुळे मिरकरवाडा बंदर हे भविष्यामध्ये महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त उत्पादन करणारं बंदर ठरेल. अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी मिळून काम करण्याची गरज आहे. नितेशजी, काल आपला दौरा ठरला, काल मी मिरकरवाड्यातल्या सगळ्या मंडळींना बोलून घेतलं होतं आणि त्यांना स्पष्टपणानं सांगितलं की आमची सगळ्यांची भूमिका काय आहे की तुमच्यामध्ये कोणतरी गैरसमज पसरवतात. आमची सगळ्यांची भूमिका आहे, जो राष्ट्रावर प्रेम करतो तो आमचा आहे, जो भारत मातेवर प्रेम करतो तो आमचा आहे. त्याच्यामुळे मला सांगताना अभिमान वाटतो की दर 15 ऑगस्टला, म्हणजे तावडे साहेब तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो, दर 15 ऑगस्टला या मिरकरवाड्यातले मुस्लिम बांधव हे जवानांसाठी रक्तदान करतात. हे गेले 25 ते 30 वर्ष या मिरकरवाड्यामध्ये सुरू आहे. आणि म्हणून मला नितेशजींना एवढ्यासाठीच धन्यवाद दिले पाहिजेत की आपण ज्या भावनेतनं मिरकरवाड्याच्या विकासाला हात घातलेला आहे, हे फार मोठं तुम्ही काम करताय. आणि या मिरकरवाड्यातनं हजारो कोटीचा टर्नओव्हर मच्छी व्यवसाय हा अतिशय चांगल्या पद्धतीने होतो. काल देखील
भविष्यात मिरकरवाडा बंदर सर्वात जास्त उत्पादन देणारं बंदर ठरेल, असा विश्वास पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केला. या बंदराच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मत्स्य आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांचे आभार मानले.
मी सांगितलं की एलईडीचं समर्थन हे कोणच करणार नाही.
कारण शेवटी जसा पर्सनेटवाला जगला पाहिजे तसा माझा छोटा मच्छीमार देखील जगला पाहिजे. ही जर आमच्या मत्स्य उद्योग मंत्र्यांची इच्छा असेल तर त्याला आपण समर्थन केलं पाहिजे, अशी भूमिका काल आम्ही मिरकरवाड्याच्या बैठकीमध्ये मांडली. आणि मी या तालुक्याचा आमदार म्हणून तुम्हाला ग्वाही देतो की जो मच्छीमार आज या मतदारसंघामध्ये काम करतोय त्याला चांगले दिवस आणण्यासाठी जे तुम्ही प्रयत्न करताय, डोळे झाकून उदय सामंत तुमच्या सोबत आहे, हा शब्द देखील आज या कार्यक्रमाच्या आणि विशेषतः मिरकरवाडा फेज 2च्या निमित्तानं आपल्याला जर दिला तर तो चुकीचा ठरणार नाही. नितेशजी, अजून एक तो निर्णय कुणी घेतला होता मला माहित नाही, पण 2019ला मच्छीमारांना घातक असा एक निर्णय झाला. या किनारपट्टीवर कॉन्क्रीटचे काही दगड हे एका माझ्याच तालुक्याच्या जागेमध्ये बनवून हे टाकले जात आहेत. मी अनेक वेळा तावडे साहेब मच्छीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं की याला काही वजन आहे, हे कशा पद्धतीचे दगड असले पाहिजेत याचं स्पेसिफिकेशन ठरलेलं आहे. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, कशा पद्धतीनं काम करतोय याच्याशी माझं वैयक्तिक घेणं देणं काही नाही, परंतु ज्यावेळी मच्छीमारांना किंवा मच्छीमारांच्या जाळींना या सगळ्या दगडांचा त्रास होतोय त्यावेळी याचा रिव्ह्यू घेणं मंत्री महोदय अतिशय आवश्यक आहे. त्याच्यासाठी देखील आपण एका बैठकीचं आयोजन करावं. आणि दुसरी एक आनंदाची बाब सांगतो की तुमचा पायगुण अतिशय चांगला आहे. या जिल्ह्यात 3 मोठी मच्छीमार बंदर आहेत. एक नाट्याला मच्छीमार बंदर आहे, एक हरण्याला मच्छीमार बंदर आहे आणि एक मिरकरवाडा मच्छीमार बंदर आहे. गेली 20 वर्ष प्रत्येक मच्छीमार हे नाट्याचं बंदर व्हावं यासाठी प्रयत्न करत होता, मिरकरवाड्याचं बंदर व्हावं यासाठी प्रयत्न करत होता आणि हरण्याचं बंदर व्हावं यासाठी.
रत्नागिरी येथे मिरकरवाडा बंदराच्या विकास कामांचं भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदरे मंत्री नितेश राणे आणि उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलंय. या प्रसंगी आयुक्त किशोर तावडेसह इतर प्रमुख अधिकारी आणि मच्छीमार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरे थांब ना, नको पण.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.